नमस्कार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, आपल्या सर्वांचं दैवत DrBabasahebAmbedkar यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना अभिवादन करतो. बाबासाहेब म्हणजे त्यांचं वर्णन करता येणं कठीण आहे, कारण बाबासाहेबांचं आयुष्य म्हणजे धगधगता अग्निकुंड, विषमतेविरुद्ध बंड, युद्ध, आणि तेही अशा काळामध्ये की सरकारही आपलं नव्हतं. ज्या काही वाईट रूढी परंपरा आपल्या समाजामध्ये चालू होत्या, माणसाला माणूस म्हणून ओळख मिळत नव्हती, अशा त्या सर्वसामान्यांसाठी या दैवताने त्या काळात जे काय युद्ध केलं, हो मी युद्धच म्हणतो, त्यांचा आज स्मृतिदिन. बाबासाहेबांचे विचार आपल्यासमोर कायमचे असावेत म्हणून आपल्या सरकारतर्फे इंदू मिल येथे बाबासाहेबांचं स्मारक करतोय. हे स्मारक म्हणजे केवळ का नुसता पुतळा किंबहुना एक करायचं म्हणून आपण काम करतोय अशातला भाग नाही, तर हे स्मारक हे जिवंत विचारांचं एक आगळं वेगळं स्मारक असेल. इथे येणारा प्रत्येक जण, मग तो कोणी असेल, अन्यायग्रस्त असेल, वंचित असेल, कदाचित आयुष्याची लढाई आपण हरलोय असं वाटणारं कोणी असेल, मी तर म्हणेन आवर्जून त्यांनी तिथे यावं आणि विषमतेविरुद्ध किंबहुना अन्यायाविरुद्ध लढावं कसं, आणि नुसतं लढायचं नाही तर जिंकायचं कसं, हे त्यांनी तिथून शिकलं पाहिजे, असं ते स्मारक असेल. आणि म्हणून आपल्या सर्वांची एक जी इच्छा आहे, जे स्वप्न आहे, बाबासाहेबांचं एक जागतिक दर्जाचं स्मारक आपल्या देशात, आपल्या राज्यात, आपल्या राजधानी मुंबईमध्ये व्हावं, त्याची सुरुवात जी झालेली आहे, मी आपल्याला वचन देतो की सर्वसामान्य मायबाप जनतेचं हे सरकार आहे आणि हे सरकार लवकरात लवकर हे स्मारक पूर्ण करेल. आणि हे स्मारक केवळ मुंबईतल्याच नव्हे, महाराष्ट्रामधल्याच नव्हे, देशातल्याच नव्हे, तर संपूर्ण जगभरातल्या जनतेला दिशा देणारं हे एक आगळं वेगळं स्मारक नक्की आपण करू, हा मला विश्वास आहे. या दिनानिमित्त जी मायबाप जनता चैत्यभूमीवर येणार आहे, त्या मायबाप जनतेचं आणि भीमसैनिकांचं मी स्वागत करतोय. तिथे आपण अवश्य या आणि लवकरात लवकर आपण स्मारक करू हे वचन सुद्धा मी आपल्याला देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.